मम्मा, मम्मा, कुठे आहेस ग तू? असं ओरडत रडत होते मी. डॉक्टर काकांच्या हातात होते. तुझ्या कुशीतून बाहेर येताच मला N I C यूमध्ये नेण्याचा निर्णय झाला. तिथे नेताना मी तुला, पप्पांना, काकांना, आजी-बाबाला सगळ्यांना पाहिलं. तुमचं प्रेम, काळजी सगळं जाणवत होतं मला. जन्म झाल्याचा आनंद गगनात मावत नव्हता, पण काळजी होती म्हणून मला N I C यूमध्ये हलवलं. डॉक्टर काकांच्या मागोमाग पप्पा आणि काका आले. जवळ असूनही मला स्पर्श करू शकत नव्हते. ते दुःख त्यांनी दडवलं आणि माझ्या काळजीपोटी मला डॉक्टर काकांकडे सोपवलं. मी मात्र रडत होते. मला माझी मम्मा हवी होती ना. N I C यूमध्ये आल्यावर लगेच उपचार सुरू झाले. कोणी इंजेक्शन देत होतं, कोणी I V लावत होतं. खूप खूप त्रास होत होता गं. तुझ्या बिना सगळं कसं तरी होतं. ती पहिली रात्र, रात्रभर फक्त रडत होते तुझ्यासाठी. मला माहीत होतं तूही माझ्या काळजीत आहेस. पप्पा, काका N I C यूच्या बाहेर बसून होते माझ्यासाठी. मला त्यांचा सहवास जाणवत होता आणि पप्पा येऊन हळूच विचारायचे, कशी आहे ती? मी मुद्दाम रडायचे, त्यांना माझी जाणीव व्हावी म्हणून. पहिला दिवस गेला. दुसऱ्या दिवशी रात्री धावत धावत पप्पा छोट्याशा मिल्क बॉटलमध्ये माझ्यासाठी पहिलं दूध घेऊन आले. मम्मा, मला माहीत आहे तू दोन तास ब्रेस्ट पंप करून पहिल्यांदाच माझ्यासाठी दूध काढलंस. फक्त दहा एम एल होतं गं ते, पण माझ्यासाठी ते गोल्डन मिल्क होतं. आणि तिथून आपल्यामधला एक नवीन प्रवास सुरू झाला. हो, आपला प्रवास जरा वेगळ्या पद्धतीने सुरू झालाय, पण कमालीच्या ताकदीने सुरू झालाय. पाचवा दिवस आला. पाचव्या दिवशी तुला डिस्चार्ज मिळालं. सकाळपासून नर्स दीदी सांगत होती, मम्मा भेटायला येणार आहे. मी खूप खुश, खूप एक्सायटेड झाले. तू आलीस, तुझी चाहूल लागली. तू बाहेर बसून हळूच रडत होतीस ना? पण नर्सने सांगितलं, रडलीस तर भेटू देणार नाही. म्हणून तू स्वतःला आवरलं आणि मला भेटायला आलीस. तू आलीस, मला शोधत होतीस. मी तुला हाक मारत होते, मम्मा, मी इथे आहे. तू पाहिलंस, पाहताच घाबरलीस. माझी अशी अवस्था बघून तू खूप बेचैन झालीस. तुंबड भरलेले डोळे, थंड झालेलं तुझं शरीर, तुझ्या छोट्याशा पिल्लाची अशी अवस्था बघून तुला खूप दुःख झालं आणि मला स्पर्शही करता येत नव्हता. त्याची घालमेल तुझ्या चेहऱ्यावर दिसत होती.
भेटायचा वेळ संपला, तू हळूहळू निघत होतीस. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत होतीस. सहावा दिवस आला. मीही तुझी वाट पाहत होते. तू माझ्यासाठी पुन्हा खूप प्रयत्न करून आलेलं तुझं दूध घेऊन आलीस. त्या दिवशी आपण खूप बोललो. जणू पप्पा आणि तू दोघे मिळून माझ्याशी बोलत आहात. मला खूप हिंमत आली आणि मी सुद्धा लवकर रिकवर करायला लागले. आणि मम्मा, मी तर तुझी आणि पप्पांची टू पॉइंट ओ व्हर्जन आहे ना, म्हणून मी खूप स्ट्रॉंग आहे. मला तुझा स्पर्श, तुझा आवाज, तुझं कुरवाळणं याची ओढ लागली होती. ते दिवस खूप भीतीदायक, त्रासदायक, कठीण गेले ग. सतत कोणी येत होतं, औषध देत होतं, injection, I V, X ray, feed. कोणी जवळ आलं की मला खूप भीती वाटायची. पण तू, पप्पा आणि माझे काका हेच माझा आधार होते. आणि आज बघ ना, मी तुझ्या आणि या प्रवासात तुझ्या पाठी जे उभे होते त्या सर्वांमुळे मी आज एक गोड, गुबगुबीत आणि सुदृढ बाळ आहे.